बातमी Kolhapur मधून आहे. Kolhapur मध्ये झेडपी शाळेमध्ये आता नो बॅक बेंचर. शिक्षण विभागानं बॅक बेंचर संकल्पना संपुष्टामध्ये आणलेली आहे. नो बॅक बेंचर संकल्पना राबवणारा हा पहिलाच जिल्हा ठरलेला आहे. शिकायचं, मागच्या बाकावर बसायचं नाही. शाळेमध्ये आता यू आकाराची बैठक व्यवस्था असणार आहे. शाळेमध्ये एका मागोमाग एक बसलेली विद्यार्थी हे चित्र Kolhapur जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं बदललेलं आहे. पाठीमागे बसणाऱ्या विद्यार्थ्यांची नकारात्मकता वाढू नये यासाठी आता नो बॅक बेंचर ही संकल्पना सुरू करण्यात आली आहे. झेडपीच्या आता शाळांमध्ये यू आकाराची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. अशा पद्धतीची बैठक व्यवस्था करणारा Kolhapur जिल्हा हा राज्यातला पहिला जिल्हा ठरलेला आहे असा दावा केला जातोय. केरळच्या धर्तीवर आता राज्यातील हा पहिलाच उपक्रम असल्यामुळे या उपक्रमाचं सुद्धा कौतुक केलं जात आहे. तर इथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी प्रताप नाईक यांनी, पाहूयात.
Kolhapur जिल्ह्यानं महाराष्ट्रात एक सकारात्मक पाऊल टाकले, त्याच्यामध्ये बॅक बेंचर संकल्पना खरं तर या ठिकाणी उखडून टाकलेली आहे. मी आहे Kolhapur आतील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार प्राथमिक शाळेत. आपण हे दृश्य बघू शकतो की कशा प्रकारे वर्गाची रचना आहे. खरं तर बॅक बेंचर ही संकल्पना प्रत्येक वर्गामध्ये आहे. मी शिकताना, तुम्ही शिकताना आपण पाहिलं की पाठीमागं बसणारे विद्यार्थी वेगळे आणि पुढं बसणारे विद्यार्थी वेगळे. पुढं बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्याकडे शिक्षकांचं अधिक लक्ष असतं, त्यांनाच विचारतात, अशी एक भावना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होती. त्यामुळे लहानपणापासून एक मनामध्ये न्यूनगंड तयार व्हायचा की मी पाठीमागच्या बेंचवर बसतोय म्हणजे मी ढ आहे. पण हीच संकल्पना आपण पाहतोय दूर करण्यासाठी Kolhapur शिक्षण विभागानं एक सकारात्मक पुढं पाऊल टाकलेलं आहे. कार्तिकेयन जे Kolhapur जिल्हा परिषदेचे CEO आहेत, त्यांनीही एक सकारात्मक पाऊल पुढे टाकून या ठिकाणी विद्यार्थ्यांची वर्गरचनाच बदलून टाकलेली आहे. त्यामुळे कुठलाही विद्यार्थी या ठिकाणी बॅक बेंचर दिसत नाही आहे, कारण आपण पाहिलं की त्याची व्यवस्था यू आकारामध्ये करण्यात आलेली आहे. खरं तर आपण पाहतो की विद्यार्थ्यांच्याकडे प्रत्येक शिक्षकांचं हे लक्ष असल्याचं दिसून येते. प्रत्येक विद्यार्थ्याची कम्युनिकेट ते करू शकतात. खरं तर जी व्यवस्था पूर्वी होती त्यानुसार देखील विद्यार्थ्यांच्याकडे शिक्षकांचं लक्ष असायचं, पण विद्यार्थ्यांची भावना मात्र समान नसायची. केरळच्या धर्तीवर ही संकल्पना या ठिकाणी अंमलात आणलेली आहे आणि महाराष्ट्र राज्यातलं Kolhapur जिल्हा परिषद हे पहिला आहे. खरं तर हे अतिशय सकारात्मक आणि पॉझिटिव्ह गोष्ट जी म्हणतात ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरा मिथुन प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.